आज नगर जिल्ह्यातील माता भगिनींनी बनवलेले नैवेद्यासाठीचे लाडू स्वतः खासदार sujay vikhe यांनी Ayodhya त जाऊन प्रभू श्रीरामांना अर्पण केले. माता भगिनींनी इतक्या आपुलकीने बनवलेला हा प्रसाद प्रभू श्रीरामांच्या पुढे ठेवण्यासाठी Ayodhya त येण्याचे भाग्य मला लाभले, याचा विशेष आनंद होत आहे. माझ्या जीवनातील हा एक अविस्मरणीय असा क्षण असल्याचे मी समजतो, असे मत त्यांनी यावेळी मांडले. मला विश्वास आहे की या लाडूंच्या माध्यमातून Ahmednagar जिल्ह्याच्या आमच्या माता भगिनींनी केलेल्या सर्व प्रार्थना आणि मनोकामना पूर्ण होतील, असं सांगून त्यांनी सर्वांना सुखी समाधानी आयुष्य लाभो अशी प्रार्थना प्रभू श्रीरामांच्या चरणी केली.
आज Ayodhya मध्ये प्रभू श्रीरामाच्या जन्मभूमीमध्ये येऊन अत्यंत आनंदाचा आणि माझ्या जीवनातला मला वाटतं अविस्मरणीय क्षण म्हणून मी आज समजतो. आपल्या नगर जिल्ह्यामध्ये आमच्या माता भगिनींनी बनवलेले नैवेद्यासाठी असलेले लाडू आज प्रभू श्री रामाचरणी अर्पण करण्यासाठी इथं यायचं भाग्य मला मिळालं. मला विश्वास आहे की या लाडूंच्या माध्यमातून Ahmednagar जिल्ह्याच्या आमच्या माता भगिनींनी केलेलं सगळ्या प्रार्थना आणि मनोकामना पूर्ण व्हाव्यात एवढ्याच प्रभू श्रीरामाचरणी प्रार्थना करतो.